हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून सु स्वागत आहे. तर सगळ्यांची सुरुवात चहाने होते का? बऱ्याचदा ना मी असं ठरवते की आतापासून चहा प्यायचाच नाही आणि एकदा असं केलंही होतं की दोन तीन दिवस आहे ना मी चहाच पिला नव्हता आणि त्यामुळे इतकं भयानक डोकं दुखलं ना की त्यानंतर मग पुन्हा चहा सु चहाला सुरुवात केली. त्यामुळे ना उठल्या उठल्या सकाळी चहा हा हवाच. आणि तुमचं पण असं होतं का कधी की चहा हा फक्त चहाच नाही तर त्यामध्ये आलं किंवा गवती चहा किंवा चहाचा मसाला या सगळ्या गोष्टी असल्या म्हणजे तिघांपैकी एक तरी गोष्ट हवी तरच तो चहा पिला जातो. म्हणजे मला अशी सवय लागली ना की नॉर्मल जो चहा आहे ना तो मी पिऊच शकत नाही, तर त्याऐवजी मग मला काहीतरी हवंच नाही तर वेलदोडा की असे ना काहीतरी मी टाकते आणि त्यानंतरच चहा पिते. सो सकाळी सकाळी छान आंघोळ वगैरे झाल्यानंतर चहा घेतला, चहा ठेवला आणि त्याआधी ना मी गरम पाणी प्यायची मला रोज सवय आहे, तर त्यामुळे छान एक ही एक सवय छान आहे आणि एक सवय जी वाईट आहे ती म्हणजे चहा प्यायची. असो, आता सगळ्याच सवयी आपल्या चांगल्या असतील असं नाही, तर छान सकाळचा माझा चहा झालेला होता. असंही घरात मी एकटीच उठते लवकर, बाकी सगळे झोपलेले असतात, त्यामुळे एकटीचाच चहा होतो. तर सकाळी सकाळी चहा घेतला आणि नॉर्मल मग आपल्या कामांना सुरुवात केली. तर सगळ्यात पहिले ना आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर ना थंडी पण इतकी अचानक वाढली ना, आता मकर संक्रांत जवळ येते त्याच्यामुळे काय थंडी वाढलेली आहे. पहिले आपले स्वेटर घालून मला घेतलं की बरं वाटतं आणि त्यानंतरच मग माझी बाकीची कामं होतात. सकाळी सकाळी ना एवढी थंडी असते, बाहेर तर जात नाही पण घरात पण असं छान स्वेटर घालून बसलं की छान वाटतं. छोटी मोठी कामं करते, जास्तचे कामं उठलेलेच नसतात त्यामुळे नसतात. तर सगळ्यात पहिले देवपूजा करायला घेतली. माझा गणपती बाप्पा कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. खूप छान आणि गोंडस असं गणपती बाप्पाचं बाळाचं रूप आहे हे आणि मग छान वाटतं. तर सगळे आधी अगरबत्तीचं वगैरे काही पडलेलं होतं ते आवरून घेतलं आणि दिवा वगैरे लावून मग आपली नॉर्मल जी देवपूजा असते ना तीच देवपूजा या ठिकाणी मी करणार होते. आणि गणपती बाप्पासमोर आणि आपल्या देवांसमोर मी या ठिकाणी ग दिवा लावलेला या ठिकाणी. आणि नॉर्मल जे आपलं तेल आहे ना तेच वापरते, मोहरीचं किंवा तिळाचं तेल लोक वापरतात ते मी वापरत नाही, ज्याची त्याची इच्छा असते. आणि या ठिकाणी नॉर्मल तेल वापरून देवाचा दिवा लावला, अगरबत्ती आणि कापूर लावून नॉर्मल सकाळची माझा रुटीन आहे की चहा पाणी आधी करते आणि त्यानंतर देवपूजा करायला वरती जाते, कारण की त्याच्याशिवाय डोकंच चालत नाही, त्यामुळे हे असं आहे. सो देवपूजा वगैरे करून घेते आणि नंतर बाकीचं रुटीन तुम्हाला दिसेलच पुढे काय आहे ते.
देवपूजा वगैरे सगळं झाल्यानंतर ना कपड्यांच्या घड्या घातल्या, कारण की काही जे कपडे होते ना ते मला रात्री जमले नाही घड्या घालायला, तसेच ठेवलेले होते. आणि समोर तुम्हाला जो टेडी दिसतोय ना तो मुलांनी मस्ती करून तो फाडूनच टाकलाय आणि आता त्याची इतकी अडचण होते की बघूया आता त्याच्यापासून काय बनवता येतं की काहीतरी डोक्यात आहे माझ्या. आणि आता मुलं मोठे होत चाललेत आणि त्याच्यामुळे अडचण होते, ठेवायला जागाच नाही आहे म्हटल्यावरती असाच धूळ खात पडण्यापेक्षा काहीतरी करूया त्याचं. आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ते व्यवस्थित कपाटात ठेवते. आता हे सॉक्स बघा, त्याची अशी जोडी ठेवली ना की सॉक्स कुठेच हरवत नाही. बरेच कामं आहे, बऱ्याच गोष्टी डोक्यात आहे, पण तितकासा वेळ आता मिळत नाही. बघूया ज कसं जमेल, काय होईल ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक काम जे होतं ना ते आज मार्गी लावायचं आहे, कारण की खूप दिवस झाले, खूप दिवसापासून डोक्यात आहे. काही गोष्टी अशा असतात ना की त्या डोक्यात असून पण त्या जमत नाही करायला आणि वेळेलाच त्या गोष्टींची आठवण येते, त्यामुळे खूप चिडचिड होते. आणि मग त्यापेक्षा म्हटलं चला आज फायनल याचं आता आपण ही गोष्ट कंप्लीट करूनच टाकूया, कारण की वेळेवरती गोष्ट सापडत नाही आणि खूप त्यामुळे घरात वाद पण होतात. म्हटलं चलो नको आता. आणि त्यानंतर मग नाश्ता बनवायचा होता. सो नाश्ता बनवण्यासाठी आज या ठिकाणी मग डाळ तांदळाचा ढोकळाच बनवायचा होता. तर मी रात्री भिजवलेलं, त्यामध्ये एक वाटी पोहे पण घातले, दही, आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालून छान अशी पेस्ट केली. त्यामध्ये इनो घातला. हे जे स्टीमर आहे त्यामध्येच वाफवायला ठेवलं. हा नॉर्मल इनो आहे. आणि थोडीशी हळद घातली, ऑप्शनल आहे, थोडीशी साखर, थोडंसं तेल, जेणेकरून छान असा स्पंजी होतो. आणि छान असा मिक्स करून घेतलं, मीठ घातलेलं आहे. आता ऐन वेळेस या ठिकाणी ज स्टीमर तर ठेवलेलंच आहे, स्वयंपाक चालू आहे. सकाळची एवढी धावपळ असते, पण आता नेहमीच मुलांना चहा पोळी किंवा चपाती नको आहे, तर म्हटलं चला हा हेल्दी नाश्ता होईल त्यांच्यासाठी. मग इनो यामध्ये घातलं आणि त्यानंतर स्टीम करायला ठेवणार होते. कधी कधी काय होतं ना, जेवणाचं पण एकदाच करायचं आहे, त्यानंतर मुलांचा टिफिन करायचा आहे आणि सगळ्याच गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, त्यामुळे खूपच धावपळ होते. तरी आधी बरीचशी प्लॅनिंग केलेली असते, त्यामुळे आपल्याला या गोष्टी मॅनेज होतात. असो, आता हा ढोकळा ना मी रेसिपी डिटेल तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे बघा तुम्हाला कसा वाटतो तो, कारण की खूप छान आणि हेल्दी आहे ने आणि मस्त होतो. आणि जे उरलेलं होतं ना त्याची मी इडली लावून दिली, कारण की मग त्याच्यामध्ये मी सगळंच इनो घातलेला होता आणि मग तो असंच ठेवण्यापेक्षा म्हटलं त्याची इडली पण लावता येईल. पुदिन्याची चटणी सोबत बनवली होती, सोबत होतं टोमॅटो केचप आणि याचा ढोकळा लावला किंवा इडली केली तरीही खूप मस्त असा होतो. आणि हे स्टीमर जे आहे ना ते दिवाळीला यांना गिफ्टमध्ये मिळालं होतं. सो या ठिकाणी खूप छान असा हा ढोकळा झालेला होता, बघू शकतात. आणि त्यानंतर मग नॉर्मल असा तडका दिला आणि हिरवी मिरची जी मी आधीच घातलेली होती ना त्याच्यामुळे मी आत्ता यामध्ये हिरवी मिरची घातलीच नाही. बाजूला शेपूची भाजी बनवली होती टिफिनसाठी, थोडंसं पाणी घातलं आणि थोडीशी उकळी आल्यानंतर ना तो यावरती ढोकळा म्हणजे जो छान असा स्पंजी तर आहे पण आपल्याला खाताना तो अडकणार नाही, स्मूथ जाईल म्हणून हे पाणी जे वरतून टाकलेलं. तर बघू शकता दिसायला पण तितका सुंदर आणि छान दिसतोय आणि खूप छान स्पंजी असा जशी आपली इडली होते ना तसा झालेला होता. आणि उरलेल्या या इडल्या ज्या आहे बघू शकता त्या देखील छान झाल्या होत्या. मुलांना नुसत्या जरी खायला दिल्या ना तरी खूप छान लागतात. सो अशा पद्धतीने इडली आणि ढोकळा नाश्त्यासाठी झाला. आणि जे महत्त्वाचं काम तुमच्यासोबत आज केलं ना ते म्हणजे इतक्या सगळ्या फाईल्स आणलेल्या होत्या, खूप सारे डॉक्युमेंट्स होते, खूप साऱ्या गोष्टी होत्या की आपल्या आम्हाला वेळेवर काहीही सापडत नव्हतं. आणि कारण की आम्ही ज्यावेळेस हे कपाट बनवलं ना त्यावेळेस फाईल्ससाठी वेगळी जागा बनवली होती, पण त्यामध्ये व्यवस्थित न ठेवल्यामुळे फोल्डर फाईल आणली. आता प्रत्येकाच्या नावाचं फोल्डर, यामध्ये काही आमचे इम्पॉर्टंट कार्ड आहेत ते पण ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने केल्यामुळे ना आता काम खूप इझी झालं. आणि खूप जास्त अशा गोष्टी होत्या की ज्या वापरातच येणार नव्हत्या, त्या मेन म्हणजे आम्ही काढून टाक.